नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या AavadGanitachi या चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी इयत्ता 5वी मराठी मीडियमची जी मुलं आहेत आणि जे शिष्यवृत्ती परीक्षेला बसलेले आहेत त्यांच्यासाठी स्पेशल व्हिडिओ आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. आजचा आपला टॉपिक आहे म्हणजे घटक आहे व्यावहारिक गणित, बरोबर आहे, म्हणजेच व्यावहारिक घटक आणि त्यातीलच अत्यंत महत्त्वाचा घटक म्हणजेच शेकडेवारी आज आपण या ठिकाणी शिकणार आहे. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. चला तर मग सुरुवात करूया आजच्या टॉपिकला. आज आपण या ठिकाणी स्वाध्याय 24.1 या ठिकाणी पूर्ण सोडवून देणार आहे, त्यामुळं व्हिडिओ पूर्ण बघा, ठीक आहे. तर बघा या ठिकाणी आपल्याला काय सांगितलेलं आहे, पहिला प्रश्न दिलेला आहे, पुढील पैकी कोणते विधान अचूक आहे. अचूक म्हणजे काय, तर बरोबर आहे, ठीक आहे. प्रश्न वाचताना नेहमी व्यवस्थितच वाचायचा. अचूक आहे म्हणजे कोणतं विधान, आता तुम्हाला चार दिलेली आहेत विधानं या ठिकाणी, त्यातलं दिलेलं कोणतं विधान बरोबर आहे ते आपल्याला सांगायचं आहे, ठीक आहे. आता पहिलं जे विधान आहे ते म्हणजेच काय बघा, 25%. टक्के म्हणजे काय, तर छेदामध्ये आपल्याला 100 येतात, म्हणजेच आपण लिहिताना काय लिहितो तर 25/100 लिहितो, पण इथं देताना आपल्याला किती दिलेलं आहे, 1000 दिलेलं आहे. म्हणजे हे विधान बरोबर आहे का, म्हणजे अचूक आहे का, नाही, ठीक आहे. त्यामुळे दुसरं बघा आता 20 चा शेकडा 5. आता या ठिकाणी बघा 20 चा शेकडा 5 म्हणजे 5 शेकडा, म्हणजेच काय झाले इथं ह्या शून्याला शून्य गेले, बे के बे आडवा भागाकार म्हणतो आपण, आणि तो जर तुम्हाला जमत नसेल तर त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती सुद्धा तुम्ही बघू शकता. इथं भाग घालवला किंवा जर भाग घालवता येत नसेल तर वरच्या वरच्या संख्यांचा गुणाकार केला तर बे पंचे किती झाले 10 आणि ह्या छेदातले 10, 10ला 10 गेले, राहिले किती 1, आणि इथं देताना आपल्याला किती दिलेलं आहे 4, म्हणजे हा पर्याय सुद्धा चुकीचा आहे, ठीक आहे. पुढचा 50 चा शेकडा 50, ठीक आहे. आता बघा 50 चा शेकडा 50 म्हणजेच काय झाले इथं बघा 50 गुणिले 50 छेद 100, ठीक आहे. इथं बघा ह्या शून्याला ही शून्य गेली, ह्या शून्याला ही शून्य गेली. कधी घालवू शकतो, ज्यावेळी इथं गुणाकाराचं चिन्ह असेल, म्हणजे ह्या वरच्या दोन संख्यामध्ये गुणाकाराचं चिन्ह असेल त्यावेळेलाच आपण अंशातला आणि छेदातला एक शून्य कट करू शकतो, ठीक आहे. आता राहिले फक्त काय तर 5 आणि 5 राहिले, म्हणजे 5 5 किती आले आपले इथं 25 आले. इथं दिलेलं उत्तर किती आहे 2.4 आहे, त्यामुळे हा पर्याय सुद्धा चुकीचा आहे, ठीक आहे. आता राहता राहिला बघा पुढचा पर्याय, आणि हा दशांश अपूर्णांकाशी रिलेटेड आहे, आणि दशांश अपूर्णांकाचे गणित जर तुम्हाला जमत नसतील तर त्याचेही व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, किंवा गणिताचा बेस ही जी प्लेलिस्ट आहे ती एकदा बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला बारीक बारीक ज्या गोष्टी आहेत किंवा गणिताचा पाया म्हणतो आपण त्या सगळ्या आपण त्यामध्ये शिकवलेल्या आहेत आणि त्यामुळे तुमचं गणित अजून पक्क होऊ शकतं, ठीक आहे.
इथं बघा 0.68. आता 0.68 जर पॉइंट काढून टाकला तर आपण काय करतो, हे 68 लिहिले बरोबर. किती अंकानंतर पॉइंट होता म्हणजे दशांश चिन्ह होतं, तर 1 2 म्हणून आपण काय करतो 2 0 देतो, म्हणजेच 68/100 आले. आणि 68/100 म्हणजेच आपण काय म्हणतो तर 68% असं म्हणतो. म्हणजेच जो चौथा पर्याय दिलेला आहे तो काय असणार आहे आपला बरोबर आहे. म्हणजेच अचूक उत्तर कशाचं आलेलं आहे तर चौथ्या पर्यायाचं आलेलं आहे. ठीक आहे, हा होता आपला पहिला प्रश्न. आता जाऊया आपण दुसऱ्या प्रश्नाकडे. दुसऱ्या प्रश्नामध्ये काय सांगितलेलं आहे बघा, तर पुढे दिलेल्या आकृतीतील रेखांकित भागाची शेकडेवारी काढा. आता रेखांकित भागाची ज्यावेळेला आपण शेकडेवारी काढतो त्यावेळेला आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला जेवढे रेखांकित केलेले भाग आहेत ते आधी काढून घ्यायचे. जर आपण समजा अर्धे अर्धे बॉक्स घेतले तर काढायला अवघड जाईल, म्हणून आपण काय करूया तर फुल बॉक्स म्हणजे मोठा एकच बॉक्स असं पकडूया. तर या ठिकाणी बघितलं तर आता बघा एकूण सगळे बॉक्स किती आहेत ते बघितले तर इथं बघा उभ्या किती ओळी आहेत आपल्या, 1 2 3 आणि 4 आहेत. आडव्या किती आहेत, 1 2 3 आणि 4, म्हणजे किती झाले आपल्या एकूण किती आहेत आपले तर 16 ओळी आहेत, म्हणून आपण त्या छेदात लिहिल्या, बरोबर आहे. आता आपण काय केलं तर हा अर्धा भाग आहे, हा अर्धा भाग आहे, असा एक भाग झाला. ठीक आहे, पण आधी आपण काय करूया अर्धे भाग मोजून घेऊया. किती आहेत बघा, 1 2 3 4 5 आणि 6, 6 अर्धे भाग आहेत, म्हणजेच अर्धे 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 असे किती झाले बघा मोठे किंवा पूर्ण भाग किती झाले म्हणजेच तर 3 झाले. का तर याला आपण काय केलं दोन्ही भागलं, म्हणजेच दोनांचा एक भाग म्हणजे हा आणि हा एक मिळून काय झाला एक भाग झाला. असे किती भाग झाले बघा, हा 1, हा 2, हा 3. ठीक आहे, म्हणजेच टोटल किती भाग झाले, हा 3 आणि हा पूर्ण एक आहे म्हणजे 4 भाग झाले, अधिक 1 म्हणजे किती भाग झाले आपले 4. हे कसले भाग आहेत आपले रेखांकित. ठीक आहे, आता आपल्याला काय विचारलेलं आहे, किती टक्के असं विचारलेलं आहे, बरोबर आहे. आता एक काम करू आपण भाग घालवून बघूया किंवा डायरेक्ट पण करता येतं आपल्याला. इथं काय करणार आहे, 4/16 गुणिले 100 केले. ठीक आहे, गुणाकार केला किंवा आडवा भागाकार केला तर इथे 4 नी भाग जातो, 4 एके 4, 4 चौक 16. आता बघा राहिले काय आपले तर 100 भागिले 4, कारण 100 एके 100 आणि छेदातले 4. 4 नी भाग घालवला 2 8 आणि किती राहिले 2 राहिले आणि 4 पंचे 20, म्हणजे उत्तर किती आलं आपलं तर 25%. म्हणजे पहिला पर्याय जो आहे तो काय आहे अगदी बरोबर आहे. आणि जर तुम्हाला आडवा भागाकार येत नसेल तर तुम्ही डायरेक्ट काय करू शकता बघा, 4 एके 4 0 0 आणि भागाकारात किती असणार आहे आपले 16 असणार आहेत, बरोबर आहे. मग या 16 तुम्ही 400 ला भाग घालवा, तुमचं उत्तर मिळून जाईल. ठीक आहे, आता जाऊया आपण तिसऱ्या प्रश्नाकडं, पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्हाला स्कॉलरशिपचे बाकीचेही प्रकरण म्हणजे घटक जर बघायचे असतील तर त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे खाली, ती तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर मग जाऊया आपण आता तिसऱ्या प्रश्नाकडे. आता बघूया तिसरा प्रश्न काय सांगितलेलं आहे बघा, तर 9900 चे 9% किती, बरोबर आहे. म्हणजेच आपल्याला प्रश्न काय विचारलेला आहे, तर 100 किती दिलेले आहेत आपल्याला 9 दिलेले आहेत, तर 9900 ला किती असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, आपल्याला हे कॅल्क्युलेशन काढताना काय करायचंय, मी मगाशी सांगितलं बघा, जर हे तुम्हाला अवघड वाटत असेल तर सोप्या पद्धतीत लिहून घ्या. 9900 गुणिले 9 आणि भागाकारात किती आहे आपल्या 100 आहे, बरोबर आहे. आता पहिल्यांदा भाग न घालवता काय करायचं, ज्यावेळेला या दोन्ही संख्यामध्ये गुणाकाराचं चिन्ह असतं त्यावेळेला आपण अंशातली आणि छेदातले जे शून्य आहेत ते कट करू शकतो, म्हणजे घालवू शकतो. म्हणजे इथे एक शून्य होता म्हणून वरच्या शून्याला आणि खालच्या शून्याला एक, म्हणजे एक एक शून्य कट झाले. आता वरती अजून एक शून्य होता, खाली अजून एक शून्य होता म्हणून तो सुद्धा कट झालेला आहे. म्हणजे राहिलं काय बघा, हे 99 राहिले आणि गुणिले किती राहिले आपले 9, आणि छेदात जो एक असतो तो कायमस्वरूपी एक असतोच, त्यामुळे प्रत्येक वेळेला तो लिहायची गरज नाही, म्हणजे लिहित नाहीत. आता या दोघांचा गुणाकार केला तर नवीन नवी 81, नवीन नवी 81, म्हणजे इथं आले आपले 9 आणि इथं आले 8. जर तुम्हाला आडवा गुणाकार करता येत नसेल तर तुम्ही डायरेक्टली 99 गुणिले 9 असं करू शकता. ठीक आहे, हा पर्याय आहे का बघा त्यामध्ये तिसऱ्या प्रश्नामध्ये, तर हो आहे. तिसऱ्यामधला पहिलं जे पर्याय आहे तो किती दिलेला आहे आपल्याला 891 दिलेला आहे, जो की आपलं उत्तर आलेलं आहे, म्हणजे तिसऱ्याचा पर्याय क्रमांक 1 हे उत्तर असणार आहे. आता बघूया चौथा प्रश्न. चौथा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. आता प्रश्न लिहिलेला नाहीये कारण प्रश्न शाब्दिक उदाहरण आहे, खूप मोठा आहे, जागा आपल्याला अपुरी पडेल. आपण पुस्तकातून डायरेक्टली वाचत आहे प्रश्न, त्यामुळे तुम्ही तुमच्या पुस्तकातून लक्ष द्या. प्रश्न काय आहे बघा, तर उत्कर्ष सहकारी संस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेला 2240 सभासदांपैकी, म्हणजे आता दिलेल्या गोष्टी आहेत आपण ते या ठिकाणी लिहिलेल्या आहेत, म्हणजे एकूण सभासद आपल्याला किती दिलेले आहेत बघा या ठिकाणी, तर 2240 दिलेले आहेत. ठीक आहे, 35% स्त्रिया भागधारक उपस्थित होत्या, म्हणजे स्त्रिया भागधारक किती उपस्थित आहेत आपले, तर 35% उपस्थित आहेत. जर सभेला 100% भागधारक उपस्थित असतील तर संस्थेच्या सर्वसाधारण सभेला किती पुरुष भागधारक उपस्थित होते हे आपल्याला काढायचं आहे. म्हणजे पुरुष भागधारक किती उपस्थित होते हे आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे, आणि हा सुद्धा प्रश्न 2019 ला विचारला गेलेला आहे. म्हणजे स्वाध्याय 24.1 अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण यातला प्रत्येक प्रश्न कोणत्या ना कोणत्या परीक्षेसाठी विचारलेला आहे. ठीक आहे, तर आता बघा आपल्याला पहिल्यांदा एकूण स्त्रिया भागधारक किती होत्या हे आपल्याला काढायचं असेल तर त्यासाठी काय करावं लागेल बघा, म्हणून स्त्रिया भागधारक उपस्थित किंवा भागधारक किती होत्या, तर 100ला किती होत्या, 35 होत्या, बरोबर आहे. तर हे एकूण किती सभासद होते, म्हणजे पुरुष आणि स्त्री मिळून किती होते, तर 2240 होत्या. ठीक आहे, आता हे तुम्हाला अवघड जात असेल तर मी मगाशी सांगितलं, पहिल्यांदा आपण काय करणार, 35 गुणिले 2240 भागिले 100. ठीक आहे, आता ह्या शून्याला ही शून्य गेली. ठीक आहे, आता भाग घालवताना काय करायचं बघा, की एक संख्या अशी घ्यायची ज्या संख्येने अंशातील पण संख्येला भाग गेला पाहिजे आणि छेदातील संख्येला सुद्धा भाग गेला पाहिजे. ठीक आहे, म्हणजेच आपण काय केलं बघा, इथं 5नी भाग घालवला. जर गुणाकार करून केला तरीही सोपं होईल, पण ते जरा गुणाकार करण्यात वेळ वाया जाईल आणि ते घालवायचं नसेल तर तुम्ही ही आडवा भागाकार शिकून घ्या. ठीक आहे, आता इथं बघा 5च्या पाड्यात 35 आहे, 5च्या पाड्यात 10 आहे, म्हणून 5 किती जा 7, बरोबर आहे, आणि इथं आले 5 दोन्ही, बरोबर. आता काय करायचं बघा, राहिले काय आपल्या इथं 7 गुणिले 224 भागिले 2. आता इथं एकक स्थानी 2 आहे, इथं किती आहे 2 आहे, म्हणजे इथं 4 आहे, म्हणजे दोन्ही भाग जातो याला, आणि या इथं किती आहे 2 आहे, म्हणजे ह्या दोन्ही या संख्येला भाग घालवला तर किती आले बे के बे, बे के बे, बे दोन्ही 4. आता यांचा गुणाकार केला आपण, म्हणजेच काय केले 7 गुणिले 112, तर बघा 7 दोन्ही 14, हातच्याला 1, 7 एके 7, आणि इथं किती आले 8, आणि हे 7 एके 7 आले. ह्या काय आहेत आपल्या स्त्रिया. ठीक आहे, पण आपल्याला कशाची हे काढायची आहे, पुरुष भागधारक किती होते हे काढायचे, बरोबर आहे. म्हणून एकूण किती होते सभासद आपले, तर 2240. ठीक आहे, त्यातल्या ज्या स्त्रिया होत्या त्या किती होत्या आपल्या 784. ठीक आहे, वजाबाकी केली, इथं झाले 10, इथं झाले 3, इथं झाले 13. आता 10तनं 4 गेले 6 राहिले, 13तनं 8 गेले किती राहिले 5 राहिले. ठीक आहे, हातच्या परत दिला, परत एक हातच्या घेतला, इथं झाले 1, 11तनं 7 गेले 4 राहिले आणि ह्या 1, म्हणजे 1456 हे काय आहे उत्तर असणार आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 1 हा काय आहे बरोबर आहे. ठीक आहे, आता बघा याच पद्धतीचा जो पाचवा प्रश्न आहे तो तुम्ही सोडवायचा आहे. सेम प्रश्न आहे चौथ्यासारखा, थोडासा वेगळा आहे. त्यामध्ये काय दिलेलं आहे बघा, तर विद्यार्थ्यांपैकी 70% विद्यार्थी रोज सूर्यनमस्कार घालतात, तर किती विद्यार्थी सूर्यनमस्कार घालत नाहीत? याच पद्धतीने सुरू करत जायचं आहे. पहिल्यांदा घालणाऱ्यांची संख्या येईल आणि मग एकूण विद्यार्थ्यांच्या संख्येमधून आपण न घालणारे म्हणजे सूर्यनमस्कार घालणारे जे विद्यार्थी आहेत ते वजा केले तर सूर्यनमस्कार न घालणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या तुम्हाला मिळून जाईल. जर तुम्हाला तो प्रश्न नाही सुटला तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर सुटला तर त्याचं उत्तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ठीक आहे, आता जाऊया आपण पुढच्या प्रश्नाकडे. सहावा प्रश्न बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा, 100चा शेकडा 5 हा 10च्या शेकडा 10 कितीने लहान किंवा मोठा आहे. ठीक आहे, आता इथे बघा 100चा काय सांगितलेलं आहे तर शेकडा 5 काय असणार आहे बघा, तर शेकडा 5 म्हणजे काय 100ला 5, तर ह्या 100ला किती असं झालं त्याचा अर्थ, बरोबर आहे. मगाशी सांगितल्या पद्धतीने केलं तर इथे बघा 100 गुणिले 5 आणि छेदात काय असणार आहे 100 असणार आहे. आता अंशात पण 100 आहे आणि छेदात पण 100 आहे, म्हणजे राहिले किती आपले तर 5. ठीक आहे, पुढे काय सांगितलेलं आहे बघा, तर 10च्या म्हणजे 10च्या शेकडा 10 म्हणजे 100ला किती आहे आपलं तर 10 आहे, बरोबर आहे. म्हणजे काय झालं बघा, 10 गुणिले 10 केला तरीही चालेल आणि छेदात 100, म्हणजेच बघा काय झाले 10 10 किती झाले आपले 100 भागिले 100 म्हणजेच किती आले आपले 1, कारण 100 एके 100, 100 एके 100, किंवा इथं डायरेक्ट केलं असतं तरी चाललं असतं. ह्या शून्याला इथली शून्य गेली, इथल्या शून्याला इथली शून्य गेली, म्हणजे राहिले किती फक्त 1. ठीक आहे, आता कितीने जास्त किंवा कितीने मोठा आहे असं विचारलेलं आहे. इथे किती आहे बघा 5 आहे, बरोबर आहे 5. इथे किती आहे 1 आहे, वजाबाकी केली किती आले आपले 4 आले, बरोबर आहे. म्हणजे 100चा शेकडा 5 हा कितीने मोठा आहे तर 4नी मोठा आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे काय असणार आहे आपलं बरोबर असणार आहे. आता बघूया सातवा प्रश्न काय सांगितलेले बघा, तर पुढीलपैकी कोणते विधान असत्य आहे? असत्य आहे म्हणजे चुकीचे आहे, चुकीचं विधान आपल्याला शोधायचं आहे. ठीक आहे, आता त्यातलाच बघा पहिला पर्याय काय दिलेला आपल्याला, 100चा काय दिलेला आहे शेकडा 20 बरोबर 20. आता हे जर सोडवलं तर बघा 100चा म्हणजे इथं गुणाकार घ्यायचा, ठीक आहे, शेकडा 20 म्हणजे काय आले 20 छेद 100. मगाशी सांगितल्याबद्दल 100 एके 100, 100 एके 100 म्हणजे किती आले 20, म्हणजे उत्तर बरोबर आहे, बरोबर आहे, पण पर्याय काय आहे चुकीचा पर्याय आहे, कारण आपल्याला असत्य पर्याय शोधायचा आहे, बरोबर आहे. दुसरा काय दिलेला आहे बघा आपल्याला दुसरा पर्याय, तर 200चा शेकडा 10 बरोबर 20 दिलेला आहे. म्हणजे परत एकदा 200चा शेकडा 10 म्हणजेच काय झाले, ह्या दोन शून्याला इथल्या दोन शून्य गेल्या, राहिले काय बे के बे, बे शून्य शून्य, किंवा 100 एके 100, 100 दोन्ही 200 आणि 10 दोन्ही 20 आले. ठीक आहे, म्हणजे हा काय आहे उत्तर बरोबर आहे, पण आपल्याला असत्य पर्याय शोधायचा आहे, त्यामुळं हा पर्याय काय आहे आपला चुकीचा आहे. ठीक आहे, आता तिसरामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, तर 400चा शेकडा 5 किती आहे तर 20, म्हणजे 400चा शेकडा 5 म्हणजे शेकडा 5 आला. इथं बघा 100 एके 100, 100 चोक म्हणजे 4 पंचे किती आले आपले 20, म्हणजे उत्तर तर बरोबर आलेलं आहे, पण पर्याय काय आपला चुकीचा आहे, म्हणजे हे पर्याय सुद्धा येणार नाही. ठीक आहे, आता राहिला चौथा पर्याय आणि त्यामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, 300चा शेकडा 10, 300चा शेकडा 10 म्हणजे 10चे 100 बरोबर किती दिलेलं आहे आपल्याला तर 20 दिलेलं आहे. ठीक आहे, आता इथे बघा 100 एके 100, 100 त्रिक 300 आणि 10 त्रिक किती आले 30, आणि इकडे देताना आपल्याला किती दिलेलं आहे 20, म्हणजे हे दोन्ही उत्तर चुकीचे आहेत, बरोबर आहे, म्हणजे दिलेलं उत्तर चुकीचे आहे, म्हणजे हा पर्याय काय आहे बरोबर आहे, कारण असत्य उत्तरच आपल्याला शोधायचं होतं. ठीक आहे, आता बघा आठवा प्रश्न आहे, तो थोडासाच आहे आणि सोपा आहे. काय सांगितलेलं आहे बघा आठव्या प्रश्नामध्ये आपल्याला, तो इथं सोडवूया आपण. काय सांगितलेलं आहे 60 चे म्हणजे चे म्हणजे गुणाकार, 30% किती, 30 छेद 100. मी मगाशी सांगितलं, आपण असं लिहू शकतो बघा, 60 गुणिले 30 भागिले 100, अंशातला एक आणि छेदातला एक, अंशातला एक आणि छेदातला एक शून्य गेला, राहिले फक्त किती तर 18. आणि यामध्ये चौथा पर्याय काय असणार आहे बरोबर असणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा स्वाध्याय संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना जे 5वी मध्ये शिकत आहेत, जे स्कॉलरशिपला बसलेले आहेत त्यांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही तुमच्यासारखाच आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. आणि पुन्हा भेटूया उद्याला याच्या पुढच्या स्वाध्यायामध्ये, ज्यामध्ये आपण स्वाध्याय 24.2 पूर्ण सोडवून देणार आहे. तोवर आपले डिस्क्रिप्शन मधले व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.